नवीन म्हणजे नैसर्गिक आहार पद्धती आहे.
फायदा बताना लोगों
डॉक्टर गोपाल शास्त्री, बी व्ही चव्हाण, आनंदीमा भारतभर याला प्रसार करत आहे. पाहूया काय आहे. याचं ध्यान आकर्षण करणारं पोस्टर. मधून ज्यूस निघतो अशी फळं. सांगतो की मी ताकदवान आहे, परंतु मी मांसाहारी नाही. पत्त्यांमध्ये खूप ताकद आहे, हा असा संदेश. असं काम करा, इथं हा कृष्ण संदेश देत आहे. रोगाचा रावण जर मारायचा आहे तर कच्चा आणि शाकाहारी फळं, फुलं, पत्ते हा छान मार्ग असं इथं म्हटलेलं आहे. प्रसंग दाखवलेला आहे आणि त्याचा आशय हाच की कंदमुळं, फळं हे प्रकृतीला आणि शरीराला चांगले आहे. पोस्टर आहे की तुम्ही नैसर्गिक आहाराकडे या आणि प्रकृती चांगली ठेवा.